ए घे मम्मी.
असं काय होतं, घेतात की लय.
कुठे घेतात तेव्हा?
मग आमच्या इकडे पण घेतात, घेतात, काय नाही होत.
करा सुरुवात.
तिकडे तिकडे उठ माही, जा उठ. व्हिडिओ काढते.
हॅलो
हा, बस.
हॅलो.
तिनं घेतलं घ्यायचं.
येतंय का आवाज?
हा, येतोय येतोय हा.
वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्याला सात दार, सात दारांना सात कड्या, सात कड्यांना सात कुलप. चिरेबंदी आहे वाडा, धुण्याला कोळीन, स्वयंपाकाला आचारीन,
ती काय म्हणतोय? कॅटली म्हणतोय मध्ये चटणी.
चिरेबंदी आहे वाडा, धुण्याला परटीन.
होय. खाली गेलता काय तू? कुठला का?
नाव आहे का डबल घ्या आता.
हे राहू दे, राहू दे.
सगळं गेला करा की तेवढं.
चिरेबंदी आहे वाडा, कुठे गेला हे?
थांब की तू नका गप की तू. झोपल्या तर आता.
चिरेबंदी आहे वाडा, धुण्याला परटीन, पाण्याला कोळीन, स्वयंपाकाला आचारीन, विजयरावांच्या जीवावर मी झाले कारभारीण.
घे, चांगलं घे.
घ्या की वहिनी.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खून, तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खून, संजय रावांचं नाव घेते ओव्हाळ घराण्याची सून.
हा. सगळ्या जगाला ऐकायची.
बुद्ध विहाराला आहे सोन्याची वीट, बुद्ध विहाराला आहे सोन्याची वीट, संजय रावांचं नाव घेते, लक्ष देऊन ऐका नीट.
तुला म्हणते या.
त्या मंदिराला सोन्याचा कळस, विकासरावांचं नाव घेते, मला नाही आळस.
हाय का?
छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य समोर ठेवून बाबासाहेबांनी लिहिलं संविधान. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य समोर ठेवून
मोबाईल
लिहिलं संविधान, संजय रावाशी नाते जोडले म्हणून आहे समाधान.
काय त्याच्यात कॉपी करून
ए, असू दे की.
मामी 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 म्हणतात मला एक घ्यायचंय. काय येतंय? अरे तिला काय येतंय? ती नवीन आहे अजून.
तुम्हाला घ्यायचं ना? ओ, ह्यांना द्या माईक, घेणार आहे का नाही?
नाही भैया.
जवळ जा की.
जगाच्या तिरंग्यावर आकाशाची
कृष्णा. जगाच्या तिरंग्यावर अशोक चक्राची खून, अरुणरावांचं नाव घेते अशोक शिंदेचे सून.
माझं असतंय होय.
तिकडं इकडं इकडं इकडे गेली की.
आम्ही राहिले की.
अरे आता गाडी चालली उठून.
माणसांचं काय आहे?
ए, थांबा, वेदिका, दी वेदिका. रेश्मा, तू घे ना एक. घे ना रेश्मा, तू एक. ए, दे.
खरं तर कुठनं आले?
असं दे, असं असं. घे. ए, बाई, ऐक.
मला येत नाही. नाहीतर मी मगच घेतलं असतं मी.
हा, हा, झालं झालं.
काचेच्या बशीत आंबे ठेवले कापून, राजरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
तू पण आवाज केला होता.
चालूच आहे तर.
घ्या आता.
ती त्यांच्याकडे.
मी ऐकलं नाही लग्नात नाव तुमचं उखाणा. हा.
मला काय येत असतोय का?
जेवण कमी केलं.
हा, मामी घ्या.
अरे आपलं तेवढीच मजा असते. काय हे आपलं
जीवन जगावे बुद्धाला अनुसरून, जीवन जगावे बुद्धाला अनुसरून, जनार्दन रावांचं नाव घेते भीम बुद्धाला वंदन करून.
हे आता इकडं.
संपलाय का?
गौतम बुद्धाच्या प्रतिमेला हार घालते वाकून, गौतम बुद्धाच्या प्रतिमेला हार घालते वाकून, संजय रावांचं नाव घेते तुमचं सर्वांचं मान राखून.
रमाई माझी माता. ए, बंद का करताय? काय माहिती?
घ्या घ्या मामी.
रमाई माझी माता, भीमराव माझे पिता, रमाई माझी माता, भीमराव माझे पिता, जनार्दन रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांच्या आग्रहाकरिता.
किती नावं झाली बघ तिची. आणि मग घेणार आहे की ठीक आहे.
ए, घ्या. हा.
घेतोय.
घे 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 घे, किती नावं घेतली हा, घे बघ काय साधं म्हण.
हा, घ्या की.
Komal.
हा.
मामी घ्या हो एक त्यांच्यावरच.
तुम्ही घेता ते तसं.
मी तर रोज घेतोय. हे काय असं?
आम्हाला नाही काय.
माईक चालू नाही की.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे बाई.
घ्या की.
आता तुम्ही तरणे आहे, आम्ही घेतो रिटायर झालेली माणसं सगळी.
झालं का?
लावले लावले, जावा.
दोस्तों, अगर आपको ये मेरा वीडियो पसंद